मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यवतमाळमध्ये पत्रकार परिषदेत सांगितले की अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची सूचना त्यांनी दिली आहे. निवडणूक असली तरी शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार उभे आहे. महाराष्ट्रात अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे. निवडणुका सुरू असल्या तरी माझे त्यावर पूर्ण लक्ष असणार आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून मदत देण्याची सूचना प्रशासनाला देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यवतमाळ येथे पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच भावना गवळी यांची काल प्रत्यक्ष भेट घेतली असून त्यांची नाराजी दूर केली. त्या उद्यापासून प्रचारात सहभागी होतील असेही ते यावेळी म्हणाले.
जनार्दन सर्व ठरवत असतो. कुणी काही किती म्हटलं तरी सुद्धा जनता की अदालत जी आहे ती सर्व ठरवत असते. त्यामुळे जनता जे काही आहे ते ठरवेल.
आपण महाराष्ट्रात पंचेचाळीस पार असं म्हटलेलं आहे. तुमचा काय?
बिलकुल तसंच माहोल आहे. आता रामटेकला मोदी साहेबांची सभा झाली, चंद्रपूरला मोदी साहेबांची सभा झाली, बाहेर तामिळनाडू साऊथमध्ये सगळीकडे सभा होत आहेत. लोक वेड्यासारखी त्यांच्या सभांना जात आहेत. एक मोदी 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 म्हणून संपूर्ण लोकांच्या तोंडामध्ये त्यांचंच नाव आहे आणि जगामध्ये नंबर एकचा लोकप्रिय नेता म्हणून त्यांची गिनती आहे. त्यामुळे आणि देशाचा विकास करणारे ते आहेत आणि म्हणूनच एकीकडे देशाची बदनामी परदेशात जाऊन करणारे लोक आणि एकीकडे देशाला विकासाकडे नेणारे लोक, हा अजेंडा मोदीजींचा आहे. आणि समोर अजेंडा पण नाही, झेंडा पण नाही, नीती पण नाही, नियत पण नाही, निर्णय पण नाही, इकडे सगळं आहे.
साहेब, ग्रामीण ग्रामीण भागात शेतकऱ्यांचा प्रचंड रोष आहे, तर त्यांना आपण शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर आपल्याकडे काय उत्तर आहे? म्हणजे आज उमेदवार जेव्हा जातात.
शेतकऱ्यांसाठी आता निवडणूक प्रक्रिया चालू आहे, निवडणूक येतात जातात, परंतु आमचं पहिलं काम शेतकऱ्यांना मदत करणं. मी स्वतः सर्व बाबींवर लक्ष ठेवून आहे. विभागीय आयुक्त असतील, चीफ सेक्रेटरी असतील, जिल्हाधिकारी असतील, जिकडे अवकाळी झाले, गारपीट झाले तर तातडीने पंचनामे झाले पाहिजे, त्यांना मदत मिळाली पाहिजे. जिथे पाणी नाही, जिथे चारा नाही, जिथे दुष्काळी परिस्थिती आहे, तिथे कुठली टंचाई लोकांना भासता कामा नये, या सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचं पालन शास प्रशासन करते.
maharashtra T V twenty four साठी ज्ञानराज ढोरे, यवतमाळ.